मारा यांच्यावर. दोघं बी चार चार दात वासर आहे दोघं बी.
बघू शकता मित्रांनो, चार चार वासरे मित्रांनो बघू शकता, क्वालिटी बघू शकता,
हा, कामाची बोली आहे. वखराला गाड्याला सगळे वासरा होणार आहे पुढे.
बघू शकता,
प्युअर गावरान पेढा आहे, नंदनचा पेढा आहे.
बघू शकता मित्रांनो.
दोघं सारखे काळू बाळू आहे दोघं बी. बघा वासरांची क्वालिटी बघा. त्या इकडे कोणी घेणार? हे सारखे उभे करा रे. कुठे बी येड्या सारखे हे करू नका. चला दादा.
हा, आपल्याकडं ते का माने तुमच्या नावावर आले, तुमच्या नावावर आले,
बर, शेठ पण आलेले. शेठचं म्हणणं आहे सकाळचे आलेले. बर, थांबा दोन मिनिटं, त्यांची नोट आहे. तुम्ही पण तेच बघताय का? कोणते?
हा, दोन मिनिटं थांबा आता, लांबचे गिऱ्हाईक आहे.
तुमच्या नावाने आले, तुम्ही लेट आले, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता यावर.
बर बर बर, बोला बर दादा.
चला करा यावर. कुठे गेले?
एक लाख एकावन्न हजार बोललोय दादा मी. बोला.
व्यवस्थित सांग. सकाळी सकाळी
बरं, बोवणी करायची, बोवणी झालेली आहे. तुम्ही सांगा, मी मारतो थाप.
जोड फोडून मागून आले ते नव्वदला.
नाही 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 आता हे आता हे घरचे घेताय दोघं पण, दोघं सारखे घेताय, दोघं सारखे घेताय दादा.
ते म्हण राहिले काय? दोघे सारखे.
बरं, बोला बरं दादा, तुमचं नाव सांगा.
मागा मागा.
नाव सांगा.
नाव सांगा तुमचं तिकडं.
शांताराम जुला गवळे.
शांताराम जुला गवळी.
गवळी.
गवळे गवळे.
गवळी, शांताराम गवळी.
गाव
हे पण कोणतं गाव तुमचं सांगा?
हिरडपाडा,
हिरडपाडा. हे पण तिकडनं आलेले, सुरगाणा, सुरगाणा तालुक्याहून आलेले, जिल्हा नाशिक आहे.
तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
त्यांनी वणी दिंडोरी सांगितले बा, वणी दिंडोरी सांगितले का नाही?
हे आदिवासी भाग आहे. हा, हे सुरगाण्याचे. तुम्ही खुद सुरगाण्याचे आहे का प्रॉपर? हा, हे पिढीवाले सुर चौधरी ओळखता का? हा,
चला बोला, यावर करा हो, बावनीचा टाइम आहे.
सन्मानाचे माणसं आहे. चला बोला. या विठ्ठल कुठे गेला?
चला, बावनीचा टाइम आहे.
विठ्ठल ये ना पुढं.
हिचा व्यवहार आहे का भाऊ?
नाही बावनीचा टाइम
या ना इकडे, या ना पुढं. चला बोला.
चार चार चार
आहे.
बर, बोला बरं. चला
दात गोरे, गाड्या वखराची बोली मित्रांनो.
नाही अण्णा, बोल रे.
तुम्ही काय
लांब उभा राहा, लांब उभा राहा, लांबून येईल का?
बर, बोला बरं. हा झालं.
लांब उभं राहा म्हटलं एकदम मोबाईल चांगला.
हा, येतो ना, येतो ना. बोला.
ए अण्णा, बोलणार आहे. तू काय बोलला मला? तू काय बोलला मला?
हो, अरे दोन देऊ राहिले का आम्हाला?
कोणते हेच का? दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं मामा, हिची नोट आहे.
हा. दोन मिनिटं असं नाही चालत.
दोन मिनिटं फक्त. दादा धन्यवाद.